हरी धरून धर तसाच हा, वरी धर हा. रामकृष्ण हरी. दिव्यांगाची दिव्य शक्ती युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण जी मैया गावरान हळद आणलेली शेलम, जवळपास ह्या हळदीला मी आणून एक 5 महिने होऊन गेले, 5.5 महिने झाले जवळपास ह्या हळदीला आणून. तर ही हळद अशा पद्धतीने हरवली होती. मला लावायची होती आगोटीला, जूनलाच लावायची होती, पण हरवली होती, सापडली नाही घरात. तर एका पिशवीमध्ये ठेवली होती. तर 5 महिन्यापासून ही हळद मी सापडली, तर आता सापडली मला आयुर्वेदिकच्या एका पिशवीमध्ये सापडली. तर बघा, इतकी ओरिजिनल हळद आहे ही. तुम्हाला थोडी जवळून दाखवतो की ह्याच्यात कुरकुमींचं किती प्रमाण आहे, ह्याचा मी तुम्हाला रिपोर्ट पण दाखवणार आहे. तर मी ज्या वेळेस नाशिकला गेलतो कृषी प्रदर्शन बघायला, तर 5.5 महिने होऊन गेले ही हळद आणलेली मी. तर हे किती सुंदर प्रकारची, कसलाही मर रोग नाही, काय नाही. तर त्या शेतकऱ्याने आपल्याला एक डेमो म्हणून 1 किलो हळद हे दिलेली, निऊ शेलम म्हणून अशी ही व्हरायटी त्यांनी तयार केलेली. तर त्याचे पुण्याचे लॅबचे रिपोर्ट पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि हळद किती चांगल्या क्वालिटीची, कसलीही एवढ्या गरमीमध्ये मरण नाही पावलेली. तर मी तुम्हाला ती जवळून दाखवितो. दीदी इकडं बघा शेतकरी मित्रांनो, की अशा पद्धतीने आपण फक्त त्यांच्याकडून एक डेमो म्हणून 1 किलोभर हळद आणलेली. तर ही हळद तुम्ही बघू शकता, कसलाही त्या हळदीला मर रोग नाहीये किंवा काय नाही. ह्या हळदीचा जे गड्डा असतंय त्या गड्ड्याची साईज पण बघा तुम्ही किती मोठी. तर नैसर्गिक शेतीत इतकी ताकद आहे, नैसर्गिक शेतीत इतकी ताकद आहे की आपण सांगू शकत नाही. कारण की आपल्याकडं जे रासायनिकवरच्या हळदीत ज्यांनी बेणं ठेवलं ते बेणं सुद्धा मरण पावलेलं आहे. त्यांना बेण्याला बेणं पण राहिलेलं नाही. जे हळदीसाठी त्यांनी ठेवलं होतं त्या एवढ्या टेम्परेचरमध्ये पूर्ण त्यांचं बेणं जळून गेलेलं आहे. पण आपण ही घरामध्ये एका पिशवीमध्ये ठेवली होती हळद, तरी पण आपल्या हळदीला ह्या काही पण नाही झालेलं. आणि डेमो म्हणून आपण ही निऊ शेलम ही नाशिकहून आणलेली आणि त्याची आपण आज लागवड करून या निऊ शेलम व्हरायटीचं नैसर्गिक पद्धतीने आपण डेव्हलप करणार आहेत आणि हे बियाणं वाढायचा प्रयत्न करणार आहेत. तर हे बियाणं खूप महाग आहे. त्यांच्याकडून मी 1 किलोभर बियाणं आणलं होतं. तर ही जूनलाच लागवड व्हायला पाहिजे होते, परंतु हरवल्यामुळं, सापडी नसल्यामुळं तर आपल्याला आता ही लागवड करायची वेळ आलेली. तर शेतकरी मित्रांनो, जसं नैसर्गिक शेतीमध्ये ताकद आहे तशी कुठल्याही केमिकलयुक्त शेतीमध्ये ताकद नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण ही या हळदीची लागवड करायला लागलो बीज अमृतात बुडून व्यवस्थित. थोडा उशीर झाला आहे, पण हे बेणं डेव्हलप करणं आपल्याला गरजेचं आहे. तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय गोमा.